आमचे दैवत आधारस्तंभ आणि त्यांच्या आदर्श घेऊन काम करताय तर अधिवेशनात दाखवून द्या हा स्पेशल कायदा पास करा त्याचबरोबर अनेक वेळा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे अनेक वेळा सांगून सुद्धा निवेदन देऊन सुद्धा जाहीर करणं शासनाने जाहीर केलं पाहिजे शासन म्हणजे फक्त सत्ताधारी पक्ष नाही जेवढे काय सभागृहात बसलेले सत्ताधारी विरोधक असू दे नाहीतर कुठल्याही पक्षाचे असू दे या सगळ्यांनी एक छत्रपती शिवाजी महाराजांचा शासन मान्य अधिकृत इतिहास महाराष्ट्र शासनाने संपूर्ण खंड स्वरूपात प्रसिद्ध करावा ज्याच्यामुळं हो साध्य जे वादविवाह जे होतात ते संपुष्टात येते त्याचबरोबर कोणी पण काय एखाद्याला पिक्चर काढायचं का असेल टी व्ही सिरियल काय असेल जे काय असेल त्याला आपण सिनेमॅटिक लिबर्टी म्हणतो त्याच्यावर सुद्धा कायदा त्याच्यावर ते आला पाहिजे की ह्या संपूर्ण हे करत असताना कुठली तरी कादंबरी काल्पनिक ह्याच्यातनं जर तुम्ही हे करत असाल अनेक कुटुंब असे जे घराणे होते मी घराणे म्हणजे संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातले असतील वेगवेगळ्या देशातले असतील ह्या लोकांनी संपूर्ण ज्या लोकांनी आयुष्य वेचलं एखादा काल्पनिकच्या काल्पनिक ह्याच्या आधारावरती तुम्ही ज्या वेळेस एखादं चित्रपट हे करतात रिलीज करतात ते करायच्या अगोदर इतिहास त्याची अशी कमिटी बनवली पाहिजे ज्यांनी समितीच्या माध्यमातून नेमली पाहिजे की ते पहिलं ते तुमची जी काय स्क्रिप्ट असेल ती त्या समितीच्या समोर गेली पाहिजे त्या समितीत अभ्यास करते त्यात काय ते काय हे चुकीचं आहे आणि काल्पनिकच्या ह्याच्या आधारावरती जेव्हा हे होतं त्यावेळेस तुम्हाला सांगतो कि की ते निर्माण होत काल संपूर्ण शिर्के कुटुंबातले बरेच लोक आले होते ते म्हणाले की शावा ह्या चित्रपटात की शिर्केंनी महाराजांना पकडून दिलं असं कुठे इतिहास घेऊन नाही कसं जर असतं मला सांगा तर सोरिका झाल्या असत्या सो का मला सांगा ते ते म्हणले की आम्ही कुठं तरी गेलो लोक म्हणतात की आमच्याकडे त्या नजरेने बघतात भलं ते आता आपल्या व्यवसाय करत असतील किंवा कुठल्या प्रोफेशनमध्ये हजरी असतील तर नाही म्हणलं तरी प्रतिकार होती त्यांना येते लोक त्यांच्याकडे बघण्याचा एक वेगळं आयकल निर्माण होतो कारण नसतात आणि समाजातील ते निर्माण करण्याचं काम हे जे लोक करतात यासाठी हा कायदा याच अधिवेशनात जर खऱ्या अर्थाने या सभागृहामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक पक्षातल्या लोकांचं जर खरंच तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानत असाल मग मुख्यमंत्री असू दे दोन्ही उपमुख्यमंत्री असू दे विरोधी पक्ष नेते असू दे किंवा सगळे जे काही वेगवेगळ्या पक्षाचे पक्ष नेते असू दे तर तुम्ही खऱ्या अर्थाने करत असाल तर ता तातून जे असाल महाराष्ट्राच्या जनतेला की हे संपूर्ण जे काही मी बोललोय ते खऱ्या अर्थाने तुम्ही हा कायदा ह्याच ह्याच्यात तुम्ही पारित करा अन्यथा लोक लोकांना माझ्यावर सोडून द्या पण लोकांना तुमच्यावरचा सुद्धा विश्वास उडून जाणार कुठंतरी महाराजांच्या नावाने जेव्हा असं वक्तव्य केलं जातं त्याच बाकीच बाबतीत बाकी सुद्धा विचार केलं करणं गरजेचं आहे ते निर्माण झाला तिथं दंगली होतात मध्ये कारण नसताना लोक मृत्युमुखी जातात हे सगळं थांबत आणि हे थांबवण्याचं काम केवळ सत्ताधारी आहे विरोधी ना नाही सगळ्या एकंदरीत जेवढे काय पक्ष आहेत जेवढे लोकप्रतिनिधी आहेत ज्या महाराष्ट्रातले त्या सगळ्यांचे आहेत आणि महाराष्ट्र शासनाने स्पेशल लॉ हा या असेंब्ली या अधिवेशनात त्यांनी पारित करावा माझी त्यांना विनंती नाही माझा मी लोकांच्या वतीने माझ तर आहेच पण लोकांच्याच संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने तुम्ही करावा केलंच पाहिजे नाही केलं सारखं गोंधळ होत कोण हा बोलतोय म्हणजे शेवटी होत काय बाकी काय नाही हा हे म्हणणार नाही आम्ही करू ते करू ते आता सगळे मंदिर साहेब मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आमदार सगळे हे लक्षात घ्या गोंधळता फक्त सभागृहात याच विषयावर ठेवतोय ना मग हा भाजप पारित करा म्हणजे काय ते एक आहे ना म्हणजे गोंधळ म्हणतो की त्याला मला हिंदीमध्ये काय शोर म्हणतात ना बरोबर शोर आता बंद करा आता शिक्कार करा हा कादा कायदा पारित करू नाही तर लोक उद्या तुम्हाला कोणी पण असू दे आज कायदा पारित झाला नाही तर महाराष्ट्र लोक महाराष्ट्रातील लोक तुम्हाला माफ जनता माफ करणार नाही या ठिकाणी आवजून मला सांगायचं वाटते कारण की अनेक लोकांचे मन दुखवले गेले वाटतं खूप परिस्थिती आहे गरजेचं नाही हे झालंच पाहिजे ही लोकांची मागणी केवळ माझी एकट्याची नाही मीडियाच्या माध्यमातून ना। तुम्हाला जे वाटतंय ना कुणाला संपूर्ण महाराष्ट्रातल्या जे आता राज्यकर्ते विरोधी पक्ष किंवा वेगवेगळ्या पक्षातल्या मला आव्हान आहे तुम्ही माझं आव्हान आहे तुम्हाला हे जर झालं नाही तर मग लोक लोकांना वाटेल की तुमचं महाराजांवरती बात प्रेम नाही आणि मला वाटत की तुमचं तसं काय आहे तुमचं महाराजांवरती प्रेम आहे तर ते कायदा पारित करून ते दाखवून द्या जनतेला आता वेळ आहे बारासाहेब याच्या संदर्भात या तुम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी काही बोलणं केलंय का हा कायदा पारित व्हावा यासाठी काय एक लक्षात घ्या मी आता जे बोललोय ना त्यांनी केलं नाही तर मग काय त्याला काय लोक त्यांना जा विचार जा विचारण्या केलंच पाहिजे त्यांनी का प्रत्येकाने फक्त नुसतं निवडणुकीच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजचं नाव घ्यायचं घेऊ नका ना सांगून ते टाका नाही कायदा पारित करायचं ना सांगून टाका की आम्ही नाही करत आम्हाला माहित नाही पण छत्रपती शिवाजी महाराज ते एवढं घाटस्तरी दाखवा ना मग लोक तुम्हाला तुमच्या सगळ्यांना या सगळ्यांना कोणी पण असू दे त्यांना लोक जागा दाखवतील ना लोक जेव्हा आमदार आणि खासदारांना निवडून देतात ती जनता आहे जनार्दन आहे लोकशाहीचे ते, ते राजे आहेत तुम्ही त्यांचे प्रतिनिधी द्या त्यांच्या भावना लक्षात घेऊन जर केलं नाही तर तुम्हाला जे काही परिणाम सामोरे सगळ्यांना सर्वांनाच त्यांना काय मला सुद्धा सामोरे जावं लागणार तुमची पुढची भूमिका काय असणार या विषयावर करावंच लागणार ना झालं म्हणजे असं नाही करणार म्हणजे मग ते वेगळी तुमचं म्हणजे वेगळी प्रेम किंवा वेगळी आदर्श म्हणून नसत म्हणजे महाराजांमध्ये तुम्हाला काहीच वाटत नाही असं लोकांच्या लोकांना म्हणजे मला किंवा सर्वसामान्य लोकांना तेच वाटतात ना महाराष्ट्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपले मित्र आहेत आणि गोष्टीत आपण बोलता मग हे गोष्ट ऐकत नाहीत का ते आपले अरे बाबा ऐकून मिनिट हा कायदा त्यांना करावाच लागणार आणि दुसरी गोष्ट हे जे टिप्पणी होता केला ना तर महाराष्ट्र जनतेला महाराजांची शपथ तुम्ही त्या काय तुमच्या लोकप्रजेला जा विचारा पडता आणि सातत्यानं हे जी भूमिका महापुरुषांच्या बद्दल ते एकाच विचारधारेच्या लोकांकडून जास्त वेळा झालेली आहे आणि त्याच विचारधारेच सरकार आहे त्यामुळे ते करत नाहीये म्हणजे विचार ही विचार विचारधारा ही विकृत लोकांची विचारधारा ते कुठल्या जातीतले नाही ते कुठल्या पक्षातले नाही फक्त विकृत आता कोरटकर तर सगळ्या भाजपच्या नेत्यांच्या जवळ त्याचे फोटो सगळे राहुल सोला सगळे आर एस एस आणि त्या भाजपच्या नेत्यांच्या जवळचे बहुजन समाजातला कुठलाही व्यक्ती असं महाराजांबद्दल आजपर्यंत नाही लक्षात घ्या कोरटकर हा तो ते नाव हे नाही केलं उद्या आम्ही होईल सोम्या होईल कोणी पण होईल का या सगळ्या गोष्टी गुन्हे दाखल करावेत असं वाटत नाही मला सर गुन्हे दाखल करावेत नाही त्यांना गुन्हे तेच समज ना हा कायदा एकदा झाला ना परत पुढे धाडस करणार नाही ना नॉन अवेलेबल ऑफेन्स सांगितलंय दहा वर्ष किमान इम्प्रिझमेंट विथ मॅक्सिमम फाईन जे तुम्ही अट्रॉसिटीज किंवा बाकीच्या बाबतीत तुम्ही लागू करता मग करा ना कारण की या शेवटी एक लक्षात घ्या महाराजांनी शहाजी महाराज असतील असेल समाज आयुष्य वैष्णव आज मला सांगा आज आपण ज्या म्हणजे त्यांच्याबद्दलच आता असं बोललं जात असेल इच्छित आहे महाराज महापुरुषांना होणारी बदनामी त्याच पद्धतीने आता औरंगजेबाचं उदात्तीकरण होत आहे ज्यामध्ये औरंगजेबाच्या कबरीला केंद्र सरकार पुर पैसा पुरवते असं हिंदू जनजागृती समितीने दावा केला आणि हे माहिती अधिकारातून दोन हजार अकरा पासून साडेसात लाख पुरवले असं माझ्याबद्दल बोललं आणि एक लागत औरंगजेब काय देव घेऊन होता कुठून आला तो औरंगजेब हे सगळे परकी सगळं आक्रमण होते महाराष्ट्र जे बोलतात त्याचं प्रोटेक्शन ते सगळं भेटतो परत लगेच दुसऱ्या दिवशी प्रोटेक्शन मिळतो प्रोटेक्शन मिळणार नाही किती असं काय प्रोटेक्शन एक लक्षात घ्या तुम्ही आता तुम्हाला सांगतो आज सगळ्यात काय त्यांना प्रोटेक्शनच्या बाबतीत जर बोलायला झालं तुम्हाला माहित आहे पण त्यावेळेस कॅनिडी का मला वाटतं कॅनिडीत बोलले होते इट इज व्हेरी इझी टू केल प्रेझिडेंट ऑफ युनायटेड स्टेट्स वेल अ पर्सन कोणी पण असतो डिसाइड टू ट्रेड हेज लाईफ हेज म्हणजे जेव्हा एखादं कुठे पण प्रोटेक्शन असलं आणि एखाद्या ठरवलं मिरत झालं पण ह्याला खरंच कारण ही वेळ येऊन देऊ नका ही जशी ते जे बोलले त्यांची त्यांची नीतिमत्ता भ्रष्ट झाली त्याला लागू होतं हे कुठल्याही लोकप्रतिनिधीला ते लागू होतं किती जरी प्रोटेक्शन असलं कायदा पारित केलं नाही तर लोकांत लोक काय तुम्हाला किती पण प्रोटेक्शन मिळावं महाराष्ट्र महाराष्ट्रातील प्रत्येक नेता प्रत्येक नेताला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव म्हटल्याशिवाय शिवाय पार्थांचा नाही आणि त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचं त्या छत्रपती संभाजी महाराजांचा असं वारंवार अवमान होत असेल तर या राज्यकर्त्यांना यांचा नावाचं उल्लेख करणं ही चुकीचं ठरेल तर मी वंशज म्हणून तुमची नेमकी यावडी त्या मी नाव वापरू छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांनी बोलत सांगितलं हे नाव वापरू नये असं वाटतं काय मला सांगितलं सांगितलं नाव वापरून मिळून दाखाना महाराज काय जर तुम्हाला वाटतय आहे हा स्तंभ कारण काय प्रॉब्लेम काय महाराज साहेब औरंगजेबाची कबर जी आहे त्याच्या उदरती करून काढली जावी अशी औरंगाची पण मागणी आणि बऱ्याच नेत्यांची ने। ने आता मागणी आहे महाराज तुम्ही कसं बघता तू काय नव्हता त्याच काही योगदान तू इथं आला होता तो कोण आहे तो काय इथं नव्हता छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक जाती धर्मातल्या हे श्रद्धास्थान आहे जे मंदिर असतील मस्जिद असतील जे काय बाकीचे धर्मस्थळ असतील ते जपण्याचं काम हिनी उलट केलं हिणी जर उलट केलं असेल तर ता मग ते काय ठरवण्यात काय अर्थ आहे परत म्हणणार तो हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिमचा तो इतका नव्हताच रोज चोर हजार लोटायला होता आलेले हे आहेत आता कायद्याच्या संदर्भात ह्या अधिवेशनात व्हायलाच पाहिजे डेडलाईन ढेगडायला असं आपण म्हणतोय चरित्र कारण बरेच वर्ष झाले दर वेळा हे प्रकाशित करणे त्याला काहीतरी काल असली पाहिजे किंवा तेच सांगितलं याच अधिवेशनामध्ये तर कायदा त्यानंतर शासन मान्य इतिहास शासनानेच प्रकाशित करावं खंडपीठ भेटाच्या आणि सिनेमॅटिक लिबर्टीवरती एक समिती नेवावी इतिहासकारांची त्याचे जेणेकरून करून कुठलेही थेट निर्माण होत नाही गोष्टी प्रामुख्याने ह्याच योजना त्यांनी कराव्या महाराज साहेब आपली भूमिका समजली आता फक्त जर झालं नाही भाजपचं सरकार आहे झालं नाही तर आपण काय करणार नाही त्यांच्याच हातात आहे ना आता देवेंद्र फडणवीस मंत्री देत होते त्याला वाटते भाजपला किंवा काँग्रेस शिंदे साहेबांना गटाला अजितदादा पवार गटाला किंवा मग उद्धव ठाकरे गटाला आणि काँग्रेस अजून काय झालं शरद पवार पवार साहेबांच्या गटाला तुम्हाला वाटतं तर नाही तुम्ही एक मताने हे करा ना पण नाही झालं तर काय आपलं काय करणार नाही खास आहे का त्यांचा त्यांनी सांगाव नाही करणार म्हणून बा बघ उद्रेक किती होतं थांबवलं कसं मग रातिशाही असतील आता तुमच्या नागरिका असतील कोणाला त्यांच्या लोकांना असती अधिकारकडे असते काय शिक्षण त्या काळात कडेलोट निर्माण केलं दुसरं काय तो अह मला सांगा ना महागा निघाला होतं नसबंदीचं काय तांबी बिंबी असं काहीतरी होत त्या अशा लोकांची जमा जमा विकृत लोकांची आहे ना त्या लोकांची नसबंदी केली पाहिजे ना आणि ही नसबंदी मी मुद्दे आहे ना हे तिन्ही जे मुद्दे आहेत काहीतात त्यानंतर हे शासनमान्य इतिहास आणि सिनेमॅटिक लिबर्टी हे केल्यानंतर त्या लोकांची आपोआप नसबंदी होणार आहे